हाय. हाय. ओ बाळा. हम्म, माहिती आहे ना. हर्षदा. नमस्कार, चाललोय लिंबूनी फवारायला. चला, औषधाचं कुठं ठेवलंय? हम्म. हरी आला रे, हरी आला रे, आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा धनु, आजी सोनियाचा दिनू. चला, शेतात चाललो आहे. हे पहा, आमचा आंब्याला कसा तोर आलेला आहे.
आता बासकी खायचं, आता थोडं विश्रांती करा, बसा आता थोडं. चाललो मी आता शेतात, फवारणी चालू आहे मित्रांनो शेतावर. वर का आता घरची बी या मागून पटकन, नका घरीच बसत जाऊ, शेतात कामं पडले. फवारायला
बारकी घागरली
बॅलरमध्ये पाणी तर पाहिजे का नाही? सकाळी चालू करेपर्यंत लाईट गेली नाही ना, पाणी आलं त्यात.
नाही का बारकी?
आता जाऊन आणायचं शेजाऱ्याच्यातनं, बारकी छोटीशी विहीर आहे तिथनं. हे पहा मित्रांनो, आमच्या आंब्याला आंबा आले, तुम्हाला बघायचे का? हे पाहू शकता. बरे आहेत का? बरे आहेत? कमेंटमध्ये सांग. अहो पिकलेत मागच खाल्लेत आम्ही पिकलेले आंबे. वर्षातून मला वाटतं दोन वेळास येत होतो. आता याचीच बाग लावायची बघा. बाजारात आहे ना हा पंचवीस रुपयाला तीस रुपयाला एक आंबा जातो. पिकलेल्या आंब्यापेक्षा असे जास्त पैसे होतात. आपला यंदा एक एकर लावण्याचा चाललाय प्रोग्राम. बघू आता पावसाची परिस्थिती तर काही व्यवस्थित नाही, परंतु बघू काय नियोजन लावू. आहे ह्या पाण्यावर आणखीन काही थोडं बोर वगैरे घेऊन. तुमच्याकडे कशी आहे पाण्याची परिस्थिती? फवारा घागर लिंबूनी फवारायला चालू आहे. कमेंट कसं करायला विसरू नका मित्रांनो, कमेंट करत चला. आपण कुठून पाहताय लाईव्ह, आपल्या शेतात काय कामं चालू आहेत. शेतातच घर आहे मित्रांनो आपलं. हे गवत, हे काकडीचं रान. काय थंडीमुळे काकडी काय व्यवस्थित आली नाही, पदर पैसे गेले. काय शेतकऱ्याला काय पदर पैसे घालवायचं काय नवीन नाही आहे त्यात, चालूच आहे. मित्रांनो आमच्या शेजाऱ्याने काय केलंय माहिती आहे का? घासावरती, घास म्हणजे जनावरांचं नसतं का, त्याच्यावरती चुकून त्यांच्याकडून तणनाशक मारले गेले, जळायला लागलाय. थोडं काळजी घेतली पाहिजे बघा मित्रांनो. आपण शेतात औषधं फवारतो ना तर त्याच्यावर थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. काही वेळेस बऱ्याच लोकांचा माझा अनुभव आहे, अहो एकर एकर प्लॉट कांद्याचा गेलाय. ऊस कसा आहे मित्रांनो?
हा पहा ऊस. तोडणीला लोकांना बोलवलं की म्हणतात द्या पैसे. काय किती अवघड आहे शेतकऱ्याचं. लावताना खर्च, त्याला खतं टाकायला खर्च. आता लिंबुणीत आलो होतो बघा आपण. लिंबुणीत म्हणजे थोडं जे अंतर आहे ना त्यात आपण थोडा भाजीपाला लावलेला बघा. काही उगवलाय, उगवण्याची परिस्थिती आता सध्या त्याची आहे. ही मेथी लावलेली आहे. अशी फुलं यायला लागलीत, कुठं कुठं लिंब यायला लागलेत. आपण आमचं लाईव्ह कुठून बघताय ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. अशी परिस्थिती आहे आपल्या बागेची सध्या. नमस्कार नमस्कार, जय श्रीराम सगळ्यांना. आपल्या लिंबोणीच्या बागेत आपण आलेलो आहोत फवारणीसाठी. आता फुलं लागण्याचा त्याचा टाइम झालेला आहे, परंतु अशा या कमी पाण्याच्या परिस्थितीमुळे थोडं लेट झालेलं आहे. आता या वेळेला असे म्हणजे फुलं पूर्ण क्षमते तर गेल्या दहा वर्षामध्ये चौथा दुष्काळ आहे आणि त्याच्यामुळं बागेला म्हणजे पाहिजे तसा रिझल्ट नाही आहे सध्या. लाईव्ह आपण कुठून बघताय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका मित्रांनो. जय श्रीराम मित्रांनो. पाहू शकता आपली बाग लिंबुणीची आणि लिंबुणीच्या मधल्या अंतरामध्ये आपण काकडी लावलेली आहे. छोटे छोटे काकडी लागलेली आहे त्याला.
कमेंट करा विसरू नका मित्रांनो. जर तुम्हाला शेती व्यवसाय आवडत असेल तर लाईव्ह पाहत चला आपला, आणि व्हिडिओ पण आपण टाकत असतो ते पाहत चला. फायनली आपण शेतामध्ये आलेलो आहोत. आपल्या लिंबुनीच्या बागेमध्ये एक रामफळाचं झाड आहे बघा, त्याला रामफळ आलेत, मस्त रामफळ आहेत. हे पहा, अरे राम, फवाऱ्याचं बरंच वजन आहे. आता तुम्हाला औषधं दाखवतो बघा, काही औषधाने तर उठून जायचं केलंय बघा. दुकानदाराने द्यायची आणि आपण फवारायची. त्यांनी सांगायचे हे औषध आता फवारलं का भरपूर येतंय, त्यांच्या विश्वास ठेवायचा. एक, दोन, तीन, हम्म, चौथं तिकडं पलीकडं एक, चार औषधं. चला आता तुमच्या संग गप्पा मारत मारत पाणी आणू. तिथं एक बॅलर ठेवलेलं तीन दोनशे लिटरचं, पण सकाळी काय झालं, चालू करायचं तोच लाईट गेली. आपल्याकडं काय सरकार आणि लाईट कधी जाईन आणि कधी येईन ते सांगता येत नाही. हे काय तुम्हाला वेगळं सांगायला नको. कमेंट करत चला मित्रांनो. जय श्रीराम, जय श्रीराम. तुमच्याकडे ज्वारी कशी आहे, तुमच्याकडे मुख्यत्वे पिकं कुठली कुठली घेतली जातात त्याविषयी माहिती सांगत चला कमेंटमध्ये. आमच्याकडे ज्वारी पण आहे बघा, ते पाहू शकता ज्वारी. परंतु आता पाणी त्याला व्यवस्थित म्हणजे पाहिजे तसं प्रमाणात पाणी भेटलेलं नाही. आता हुरडा खाण्यासारखी परिस्थिती तयार झाली आहे बघा, पाहू शकता अशी ज्वारी आहे. आणि पाखरांनी पण मस्त त्याचा आस्वाद घेतलाय. बघायचं का तुम्हाला पाखरांनी कसा कार्यक्रम केलाय ते बघा. अर्ध ठेवलंय, अर्ध खाल्लंय, असू द्या, काय करावं त्याला. एक पंधरा ते वीस दिवसात ज्वारी काढायला येते बघा.
यात भाजी केलेली. काय भाजी डुकरानं खाऊन टाकली काय म्हणजे बघा ना, निसर्ग एक तर साथ देत नाही, पुन्हा वरनं जंगली प्राण्याचा त्रास. आपला लसूण. कमेंट करा विसरू नका, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. नमस्कार. हे पाहू शकता ज्वारी. शेतावर आलोय लिंबूनी फवारण्यासाठी. हा घे पाखरांनी लयच त्रास दिला बघा. हा घे. हा बघा हुरडा, हुरडा तयार झालेला आहे. हरे राम हरे राम. आता फायनली पाण्याजवळ आलो. हरे कृष्ण. मस्त वातावरण आहे बघा. ऊन पडलंय पण तितकं म्हणजे असं हाय टेम्परेचर नाहीये. कमेंट करायला विसरू नका. तो पलीकडे दिसतो तो पण आपला ऊस आहे. चला आता एका हाताने घागर घ्यावी लागेल, बघू जमते का.
हम्म. गवत तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे याला मार्वेल गवत म्हणतात. शेवग्याच्या शेंगा. हरे कृष्णा. खूप छान वातावरण आहे बघा मित्रांनो. चला म्हणलं सकाळी सकाळी फवारून घेऊ. बघा पूर्ण गळ्याला लागते मार्वेल. चुकाटाची भीती फार, काय करावं त्याला इलाज नाही आता. शेतकऱ्याला काय कुठून बी चालायचं, कसं चालायचं. आलो, दोरी अडकली पायात. डुकरासाठी लावलेली. कशाचं डुकर करंटला बेनात आता डुकर. काय मित्रांनो, शेंगा, शेवग्याच्या शेंगा. कुठं गेली बाटली कालच्या औषधाची राहिलेली? हो, सापडली. अरे नमस्कार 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 मित्रांनो, जय श्रीराम. कमेंट करा विसरू नका. सकाळी सकाळी मस्त वातावरण आहे बघा. लिंबूनी फवारण्यासाठी शेतात आलो आहे. पाणी आहे घागरीत.
कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्की सांगा. नमस्कार, आपल्या शेतावर आपलं सहर्ष स्वागत आहे. कमेंट करा आपण कुठून आमचा व्हिडिओ पाहत आहात आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेवटी कसं आहे मित्रांनो, शेताकडची मजा कुचावरच आहे. भले दोन पैसे कमी भेटतील, जास्त भेटतील, पण हे सुख शहरात नाही मित्रांनो. आपला मालक कोणी नाही, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. कधीही येऊ शकता, कधीही काम करू शकता. दोन तास जीव लावून काम केलं तर दिवसभराचं काम आपण कंप्लीट करू शकतो. यंदा रामफळीला मस्त रामफळ्या लागलेत बघा. लिंबुणीच्या जा बागेत एकटंच आहे ते. आता गागर कशी घ्यायची खाली? येत आहे का हात लावू लागायला? एका हातात मोबाईल. वा क्या बात. आता औषध टाकतो मित्रांनो फवाऱ्यात. किती मिली? पाच. नमस्कार मित्रांनो, शेतावरती आमच्या स्वागत आहे आपलं लिंबुणीच्या बागेमध्ये.
परिस्थिती तशी दुष्काळीच आहे. प्रयत्न करून बाग जगवण्याचा प्रयत्न करतोय. हम्म औषध, औषधाचं नाव पण भारी आहे बरं का. सावकार, सावकार नाव आहे, सावकार. किती मिली? पाच. चला आता काय, झिरो बावन्न चौतीस किती ग्राम? शंभर ग्राम. पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर. थोडंसं जास्त टाकू. हम्म आता काय, बोरॉन वीस ग्राम. राम. आता उचलू लागायला कोणी नाही, आता कसं करायचं?
नमस्कार नमस्कार मित्रांनो. फवारा उचलला काय कोणतरी या? एकटाच आहे बघा. चला आता यात आणखी लिंबू पिळायचे. याला र शेतकरी फवार फवारू फवारूच. हम्म. चला आता लिंबू कुठं गवत, नुसती फुलं आहेत. इकडं तिकडं थोडं बघावं लागेल. हाय हाय, गवलं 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 गावलं रे, गावलं एकदाच. चला याला आता कापायचं.